चला ना कीर्तनाला. ते म्हणले, काय झोपतो गपचे, पहिल्या दिवशी लहान महाराज असतो. काय झोप म्हणले गपचे, पहिल्या दिवशी लहान महाराज असतो. आता मला सांगा, आपण दगड उचाकला, त्याच्यात बारीक इचचं पिल्लू निघलो. इचू लहान असो काय करणार आहे? मोठा बाबा असला तर विठोबा रखुमाईच म्हणणारे, रामकृष्ण हरीच म्हणणारे, रूप पाहता लोचनेच म्हणणारे. याच्यापेक्षा दुसरं काय? याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही महाराज. ते म्हणले झोप गपचीप, तुला काय कळत म्हणले. आणि जरा जायचंच असलं तर विठोबा रखुमाई भजन होऊ दे, मग आपण जाऊ म्हणले. तसं वेळेमध्ये कार्यक्रम 2 तास झाला तरी भगवंताचं नाम आहे. खटवंग राजाला किती मिळाला होता टाइम? 1 तास उरला खटवंग राजा. आपला 1.5 तास झाला, 1.5 तास झाला महाराज. जरी ऐकलं नाही, ऐकलं जर नाही, सांगितलं ते ऐकलं जरा नाही, आमचे सावता महाराज आम्हाला सांगतात, कोणे दिवशी यम येते चालून, कोणे दिवशी प्राण जाती घेऊन, कोणे दिवशी स्मशानी जाऊन, एकटे राहावे एकटे राहावे, देव ठेविल तैसे राहावे, समयासे सादर
समयाचे सादर व्हावे, देव ठेविल तैसे राहावे, देव ठेविल तैसे राहावे.
तसं जर राहिलं महाराज तर एक दिवस असा येईल, सावता महाराजांनी देवाला आपल्या हृदयात जागा दिली, पोटात जागा दिली. तेच सावता महाराज आपल्या घरी सुद्धा आल्याशिवाय राहणार नाही. पण काय करा, समयासे सादर व्हावे, देव ठेवील तैसे. एखादा मोठा आहे, एखाद्याला चार गाड्या घेतल्या, तुझ्याकडे सायकल आहे, काही मानू नको. एक दिवस असा येईल, कोणे दिवशी होईल सद्गुरु कृपा. सद्गुरूची कृपा होईल एखाद्या दिवशी, घाबरू नको. कोणे दिवशी होईल सद्गुरु कृपा, कोणे दिवशी चुकेल जन्म परत केव्हा, कोणे दिवशी सावताच्या बाबा, कोणे दिवशी सावताच्या बाबा, दर्शन द्यावे
समया.
सागर समयाचे सागर.